टेक्स्टाईल्स हब योजनेअंतर्गत शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा एमआयडीसीत मंजूर बारा हजार चौरस मीटर भूखंडावर उद्योग सुरू असल्याचे चित्र एकतीस जणांनी रंगविले. त्यातून त्यांनी एका पुण्यातील इंडियन बँकेला हाताशी धरून तोच शासकीय भूखंड तारण दाखवून बनावट कागदपत्रांद्वारे कर्ज मंजूर करून घेतले. या प्रकरणी दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत बोगस उद्योजक, तत्कालीन एमआयडीसी अधिकारी, विधी अधिकारी, बँक अधिकारी आणि भूखंड माफिया अशा एकूण एकतीस जणांनी संगनमतातून तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाखांचा अपहार केल्याप्रकरणी त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशाने शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय धोरणानुसार नरडाणा एमआयडीसीत टेक्स्टाईल्स हबसाठी भाडे करारावर भूखंड उपलब्ध करून देण्यासाठी निविदा मागविण्यात आली. त्यानुसार काही कथित उद्योजकांनी एमआयडीसीमधील तत्कालीन अधिकारी, बँक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने बनावट दस्तऐवज तयार केले आणि शासकीय मंजूर भूखंडावर संबंधितांनी प्रत्यक्षात कोणताही उद्योग सुरू केला नाही. केवळ पत्र्याच्या शेडमध्ये उद्योग उभारणी व उत्पादनाचा दिखावा केला. नंतर या मंजूर शासकीय भूखंडाच्या मूल्यांकनापेक्षा अधिक पटीने हाच भूखंड तारण ठेवून कोट्यवधी रुपयांचे कर्ज लादले. या गैरव्यवहार प्रकरणी माहिती अधिकारात फिर्यादी ॲडव्होकेट कृष्णकुमार छगनलाल मोरे, राहणार धुळे यांनी माहिती मागविली होती. त्यानंतर प्राप्त दस्तऐवजांच्या आधारे त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यावर कार्यवाही न झाल्याने शिंदखेडा न्यायालयात दाद मागण्यात आली आणि न्यायालयाच्या आदेशानुसार ॲडव्होकेट मोरे यांच्या फिर्यादीवरून सचिन भिकचंद जैन राहणार शिरपूर, जगदीश अशोक खलाणे राहणार धुळे, सुनील मुरलीधर लडाणी राहणार धुळे, के के मुंदडा राहणार धुळे, राजश्री जैन छत्रपती संभाजीनगर, दीपक सोनवणे राहणार धुळे, डॉक्टर प्रितेश नरेश मुनोत राहणार धुळे, नरेश एम मुनोत राहणार धुळे यांच्यासह तब्बल एकतीस जणांविरुद्ध अखेर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यादवराव सावंत, Prashna Chinha News, Shindkheda.